नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर उपवास म्हटलं की आपण काय बनवतो तर साबुदाण्याची खिचडी किंवा इतर काही वेगळे पदार्थ. तर आज आपण त्यातलाच एक पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे Upavasache Katalet. तुम्ही हे कटलेट एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही याचा इथे आवाज ऐकू शकता, किती क्रिस्पी आणि कुरकुरीत हे कटलेट बनले जातात. पहा किती क्रिस्पी याचा आवाज येतोय. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी साबुदाणा घेतलाय, त्याच वाटीने 1/4 वाटी वरईचे तांदूळ घेतलेत. तर आता आपण हे साबुदाणे आणि वरईचे तांदूळ मिक्सरला छान बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी हे दोन्ही व्यवस्थित असं वाटून घेतलं आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत असेल असं हे थोडंसं जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे वाटून घेतलेलं पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊ. सर्व पीठ बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपण ज्या वाटीने इथे साबुदाणा घेतला होता त्या 1 वाटी मी इथे पाणी घेतलं आहे. त्यातील थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे लागेल तसंच आपण इथे पाणी वापरणार आहोत. तर हे सर्व मिश्रण मिक्स करण्यासाठी संपूर्ण 1 वाटी पाणी मला लागलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी आपण हे असंच बाजूला ठेवूया. आता पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धी वाटी शेंगदाणा घेतलाय. हवं तर असेल तर तुम्ही शेंगदाणा भाजून घेऊ शकता, पण इथे मी कच्चाच शेंगदाणा वापरला आहे. आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेत. आता आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित असं हे मिरच्या आणि शेंगदाण्याचं वाटण बनवून घेतलं आहे. आता 10 मिनिटांनंतर आपण जे मिश्रण भिजवण्यासाठी ठेवलं होतं ते एका चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण बनवलं होतं ते आपण याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तसंच मी आता इथे उकडलेले 3 बटाटे घेतलेत, त्याची साल काढून घेतले. आता आपण एका किसणीच्या साहाय्याने हे बटाटे असे खिसून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे हातानेच थोडेसे कुस्करून याच्यामध्ये घालू शकता.
तर इथे मी सर्व बटाटे व्यवस्थित खिसून घेतलेत. बघा, मी सर्व इथे बटाटे खिसून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स केल्यानंतर थोडंसं आता आपल्याला हे हाताने मळून घ्यायचं आहे आणि त्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे, या पद्धतीने आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यातील थोडासा भाग घेऊन आपण कटलेट बनवायला सुरुवात करू. तर पिठाचा थोडासा भाग घेऊन आपल्याला दोन्ही हाताने थोडासा मळून घ्यायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे कटलेट बनवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने या आकारामध्ये सर्व कटलेट बनवून घेणार आहे. तर बनवलेले कटलेट एका प्लेटमध्ये आपण ठेवून देऊ. आता पुन्हा एकदा आपण हे कटलेट बनवायला घेऊ. तर थोडासा पिठाचा गोळा घेऊन व्यवस्थित तो हाताने मळून घ्यायचा आहे आणि पीठ मळल्यानंतर जो हवा तो आकार देत आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी असा लांबट आकार देत ह्याला बनवून घेतला आहे. आता या पद्धतीनेच आपण इथे सर्व कटलेट बनवून घेणार आहोत. तर मी इथे एक 8 ते 9 कटलेट बनवून घेतले आहेत. तर आता आपण हे सर्व कटलेट तळून घेणार आहोत. तर गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आता आपण हे कटलेट तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तेल सुरुवातीला व्यवस्थित असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे व लो फ्लेमवरतीच आपल्याला हे परतत राहून खरपूस तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हे परतत राहायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता छान असा खरपूस तांबूस रंगावर आपण हे कटलेट तळून घेतले आहेत. आता हे तळलेले कटलेट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण कटलेट बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी संपूर्ण कटलेट इथे बनवून घेतले आहेत. तुम्ही ही recipe एकदा घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम कुरकुरीत असे हे कटलेट तयार होतात. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.